नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण झटपट होणारे चटपटीत नाष्ट्याचे चार पदार्थ पाहणार आहोत. रेसिपी क्रमांक एक. गॅसवरती इथे मी नॉनस्टिक किंवा तुम्ही जाडबुडाचे भांडे घेऊन त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला उकडून साले सोलून घेतलेले बटाटे अशा प्रकारे चिरून घालायचे. आता ह्या बटाट्याच्या फोडी आपल्याला तेलावर व्यवस्थित अशा छान परतून घ्यायच्यात. मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी व्यवस्थित परतून घ्यायच्यात. आता आपण एका प्लेटमध्ये त्या काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये पुन्हा आपण चमचाभर तेल घालून त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालून तडतडून द्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा आपण घालूयात. आता हा कांदा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आता यामध्ये लगेचच आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. आता टोमॅटो आणि कांदा पुन्हा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा छान असा मिक्स झाल्यावर त्यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, अर्धा छोटा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही तिखटानुसार कमी जास्त करू शकता. आता पुन्हा व्यवस्थित आता आपण हे छान असं परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाल्यावर यामध्ये एक चमचा टोमॅटो सॉस घालून पुन्हा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये फ्राय केलेल्या बटाट्याच्या फोडी आपण घालूयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा व्यवस्थित असं सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणावरती आपल्याला आवडीनुसार हिरवी चटणी घालायची. लगेचच यावरती आपण गोड चटणीसुद्धा घालूयात. आता यावरती आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. आता त्यावरती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालूयात. आता यावरती आपल्याला थोडासा चाट मसाला आणि गरम मसाला थोडासा स्प्रिंकल करून घालायचा आहे. त्यावरती बारीक शेव घालूयात. तयार आहे आपला चटपटीत आलू चाट. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. लगेचच बघूयात रेसिपी क्रमांक दोन. तर इथे या ठिकाणी एका बाउलमध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेला गाजर, थोडेसे पनीरचे तुकडे आपण यामध्ये घालूयात. आवडीनुसार मेयोनीज यावरती घालायचं आहे, थोडंसं टोमॅटो सॉस घालूयात, तिखटानुसार लाल तिखट घालायचं आहे, ओरेगॅनो घालूयात, चवीनुसार मीठ घालून सर्व मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी इथे घरात असलेली तयार चपाती घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला पिझ्झा सॉस किंवा तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता. पुन्हा यावरती आपण थोडंसं मेयोनीज घालूयात. आता हे मिश्रण व्यवस्थित असं चपातीवरती आपण पसरवून घेऊयात.
तयार मिश्रण चपातीवरती अशा प्रकारे ठेवायचं आहे. ही चपाती दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचे. पॅनमध्ये किंवा तव्यावरती बटर घालून दोन्ही बाजूने शेकवून घ्यायचे. गरम गरम रोटी रॅप तयार झालेला आहे. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. नक्की बनवून बघा. रेसिपी क्रमांक तीन. एक वाटी गव्हाचे पीठ मी इथे घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला दोन बटाटे घालायचे. तर दोन बटाटे आपल्याला व्यवस्थित असे उकडून घ्यायचे. गव्हाचे पीठ पसरट भांड्यात मी घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालूयात. चमचाभर तेल आपण ह्यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालून याची आपल्याला कणिक मळायची. जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो तशीच आपल्याला कणिक मळून घ्यायची. आता मळलेली कणिक आपण पाच मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. तर दुसरीकडे आपण जे बटाटे घेतले होते ते मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याची सालं मी इथे काढून घेतलेले आहेत. किसणीवर आपल्याला हे बटाटे व्यवस्थित असे किसून घ्यायचे आहेत किंवा स्मॅश करून तुम्ही घेऊ शकता. आता बटाटे इथे आपले किसून झालेले आहेत. तर यामध्ये पावडर मसाले आता आपण घालूयात. यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आपण घालूयात, चाट मसाला घालायचा आहे किंवा आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची यामध्ये वाटून घालू शकता. कोथिंबीर घालूयात. आता चवीनुसार मीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी बाजूला तुम्ही पाहू शकता दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे किंवा तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेलच तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालून याची पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. आता आपण भिजलेली कणिक जी आहे ती व्यवस्थित अशी पुन्हा एकदा आपण मळून घेणार आहोत. तर थोडासा तेलाचा हात लावून मी इथे ही कणिक पुन्हा एकदा छान अशी व्यवस्थित मळून घेणार आहे. कणिक इथे व्यवस्थित मळून झालेली आहे. तर कणकेचा एक उंडा घेऊन आपण मध्यम जाडीची याची चपाती आपण लाटून घेणार आहोत. तर इथे चपाती लाटून तयार झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता चपातीवरती आपल्याला आवडीनुसार हिरवी चटणी पसरवून घ्यायची आहे. तर हिरव्या चटणीची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तुम्ही ती तिथे जाऊन चेक करू शकता. आता यावरती आपण चटणी लावून घेऊयात. ही चटणी व्यवस्थित आता आपण यावरती पसरवून घ्यायची. आता यावरती आपण लगेचच तयार बटाट्याचे मिश्रणसुद्धा अशाच प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा आपण रेसिपी नाश्त्यांच्या रेसिपींचे मी इथे तुम्हाला झटपट होणारे प्रकार दाखवलेले आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन ते पाहू शकता. आता यावरती आपण बारीक चिरलेला कांदासुद्धा पसरवून घेऊयात. थोडीशी आपण इथे कोथिंबीर घालूयात. आता तयार मिश्रणाची चपाती आपण दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घेऊयात.
दोन्ही बाजू व्यवस्थित आता आपण ह्याच्या बंद करून घेऊयात, म्हणजे जे मिश्रण आहे ते बाहेर निघणार नाही. आता आपण सुरीने हव्या त्या साईजचे ह्याचे पीसेस कट करून घेऊयात. आता जे आपण हे पीसेस कट करून घेतलेले ते थोडे हलक्या हाताने आपल्याला हे वेगळे करून घ्यायचे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता लगेचच तयार पीसेस आपण स्लरीमध्ये घोळवून घेऊयात. दुसरीकडे मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे जे पीसेस आहेत ते व्यवस्थित असे फ्राय करून घेऊयात. मध्यम आचेवरती आपल्याला हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर आपला इथे मस्त असा चटपटीत नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मस्त लागतो आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता हा तयार नाश्ता तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला कमेंटद्वारे अवश्यच कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीसाठी लाईक शेअर नक्की करा. पाहूयात रेसिपी क्रमांक चार. एका पसरट भांड्यामध्ये घरातल्या कोणत्याही वाटीने मोजून तीन वाट्या कुरमुरे घ्यायचे, व्यवस्थित निवडून मगच घ्यायचे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी इथे एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, जो आपण उपमा बनवण्यासाठी घेतो तोच मी इथे घेतला आहे. दोन्हीसुद्धा जिन्नस आपल्याला पाणी घालून व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले कुरमुरे आपण घालून घेणार आहोत. थोडेसे पाणी यातलं आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता रव्यातले सुद्धा जास्तीचे पाणी आपण काढून टाकायचे आणि रवासुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. त्यामध्ये पाव वाटी किंवा अर्धी वाटी पाणी घालून याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर तयार झालं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता एका भांड्यामध्ये हे बॅटर आता आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वाढवून घालू शकता. पुन्हा असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये दोन चमचे दही घालूयात. पुन्हा व्यवस्थित असं छान असं आपण मिक्स करून घेऊयात. दही तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाव टीस्पून आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. आता मिश्रण छान असं आपण फेटून घेणार आहोत. व्यवस्थित असं आता आपण हे मिश्रण छान फेटून घेऊयात. तर या मिश्रणाचे आपल्याला डोसे इथे बनवून घ्यायचे आहेत. तर दुसरीकडे मी तवा इथे गरम करून घेतलेला आहे. गरमागरम तव्यावरती तेल ग्रीस करून घेऊयात. आता ह्या मिश्रणाचे डोसे आपण बनवून घेऊयात. तर मिश्रण थोडंसं आपल्याला यावरती पसरवून घालायचं आहे.
तुम्हाला ज्या आकारामध्ये डोसा हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही इथे हे बॅटर मिश्रण पसरवून घ्या. आता बाजूने आपण तेल सोडून घेऊयात. आता मिश्रणावरती आपण थोडा वेळ झाकण ठेवणार आहोत. आता झाकण काढून घेतलंय, डोसा पलटी करून घेऊयात. छान असा शेकवून घेऊयात. झटपट इथे आपला कुरमुऱ्यांचा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही चटणी सांबार बरोबर हा डोसा सर्व करू शकता. तर आजच्या चटपटीत झटपट होणाऱ्या नाश्ता रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंटद्वारे नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.